वेदना या दोन अक्षरांनी मानवी इतिहासातील अनेक अध्याय व्यापले आहेत. एखाद्या गंभीर आजारावरील उपचार असो व कोणतीही शस्त्रक्रिया, वेदनारहितउपचार ही काळाची गरज आहे. पूर्वीच्या काळी शस्त्रक्रिया म्हणजेच वेदनेचा आणि मृत्यूचा सामना करणे असे समीकरण होते. अशा काळात विज्ञानाने एक क्रांती घडवली, ती म्हणजे बधिरीकरण म्हणजेच anaesthesia. बधिरीकरणामुळे शस्त्रक्रिया केवळ शक्यच नाही, तर सुरक्षित आणि वेदनारहित झाल्या. वैद्यकीय इतिहासातील याच महत्त्वपूर्ण घटनेचा गौरव करण्यासाठी दरवर्षी जागतिक बधिरीकरण दिन साजरा केला जातो. हा दिवस फक्त एका शोधाचा उत्सव नाही, तर आरोग्य सेवेतील भूलतज्ञ आणि तंत्रज्ञानाच्या अमूल्य योगदानाला मानवंदना देण्याचा दिवस आहे. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज जागतिक बधिरीकरण दिनाच्या निमित्ताने आपण बधिरीकरणाविषयी व त्याच्या महत्त्वाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. जागतिक बधिरीकरण दिन दरवर्षी सोळा ऑक्टोबर रोजी साजरा केला जातो. या दिवसाची निवड करण्यामागे एक ऐतिहासिक कारण आहे. सोळा ऑक्टोबर अठराशे शेहेचाळीस रोजी अमेरिकेतील विलियम टी जी मॉर्टन यांनी बॉस्टन, मॅसेच्युसेट्स येथील मॅसेच्युसेट्स जनरल हॉस्पिटलमध्ये डाय एथिल इथरचा वापर करून पहिली यशस्वी वेदनारहित शस्त्रक्रिया जगासमोर सादर केली. या प्रात्यक्षिकाने वैद्यकीय जगात क्रांती घडवली. रुग्णांना आता वेदना सहन न करता उपचार घेणे शक्य झाले. या अभूतपूर्व योगदानाच्या आणि विज्ञानाच्या विजयाच्या स्मरणार्थ सोळा ऑक्टोबर हा दिवस जगभरात इथर दिवस किंवा जागतिक बधिरीकरण दिन म्हणून साजरा केला जातो. आजच्या घडीला बधिरीकरण म्हणजे केवळ शस्त्रक्रियेतील एक तांत्रिक पायरी नसून ती रुग्णाच्या जीवित रक्षणाशी निगडीत असलेली शास्त्रीय व कलात्मक प्रक्रिया आहे. ऑपरेशनपूर्वी रुग्णाची तब्येत, वय, रक्तदाब, हृदयाची क्षमता, श्वसन संस्था यांचा बारकाईने अभ्यास करून योग्य प्रकारचे बधिरीकरण दिले जाते. यात सर्वांग बधिरीकरण म्हणजेच जनरल anaesthesia, अर्धांग बधिरीकरण म्हणजेच रिजनल anaesthesia आणि स्थानिक बधिरीकरण म्हणजेच लोकल anaesthesia असे विविध प्रकार आहेत. यामुळे मोठ्या शस्त्रक्रियेपासून ते छोट्या जखमेच्या उपचारापर्यंत सर्वच ठिकाणी बधिरीकरण अपरिहार्य झाले आहे. या दिवसाचे महत्त्व केवळ वैद्यकीय क्षेत्रापुरता मर्यादित नाही, तर रुग्णांच्या मनातील विश्वास दृढ करण्यासाठी देखील आहे. कारण आजही बऱ्याच लोकांच्या मनात बधिरीकरणाविषयी अनेक गैरसमज आढळतात. अनेकांना वाटते की बधिरीकरण दिल्यावर रुग्ण परत जागा होईल की नाही, हृदय थांबेल की काय, की मग आयुष्यभरासाठी दुष्परिणाम होतील.
आधुनिक यंत्रसामग्री, मॉनिटरिंग, औषधे आणि प्रशिक्षित ॲनेस्थेटिस्ट यांच्या देखरेखीखाली रुग्णाच्या सुरक्षिततेला सर्वोच्च प्राधान्य दिले जाते. गैरसमज दूर करण्यासाठी डॉक्टर, ॲनेस्थेटिस्ट आणि आरोग्य संस्था यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची आहे. ऑपरेशनपूर्वी रुग्णाशी सविस्तर चर्चा करून त्याच्या प्रश्नांची उत्तरं देऊन त्याला विश्वासात घेणे हे तितकेच गरजेचे आहे. शाळा, महाविद्यालय, सामाजिक माध्यमे आणि जनजागृती कार्यक्रम यांच्या माध्यमातून बधिरीकरणाबाबत योग्य माहिती देणेही आजच्या काळाची गरज आहे. जागतिक बधिरीकरण हा दिवस केवळ इतिहासाची आठवण नाही, तर आधुनिक वैद्यकशास्त्राने गाठलेल्या टप्प्यांचा उत्सव आहे. हा दिवस आरोग्य सेवकांना त्यांच्या सेवाभावाचे स्मरण करून देतो आणि रुग्णांना दिलासा देतो की तुम्ही सुरक्षित हातात आहात. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.